Yavatmal शहराला पाणी पुरवठा करण्यासाठी राज्य शासनाने 2017-18मध्ये अमृत योजना मंजूर केली आणि यवतमाळच्या बेंबळा प्रकल्पावरून म्हणजेच 27 किलोमीटर अंतरावरून पाईपलाईन टाकून कामाला सुरुवात करण्यात आली. 2.5 वर्षात अमृत योजनेचं काम पूर्ण करायचे होते, मात्र आज 8 वर्ष उलटले तरी देखील काम अर्धवटच असल्याने अनेक भागात पाणी पोचलेच नाही. शहराच्या काही भागात पाईपलाईन टाकण्यात आली, मात्र आजही नागरिकांना गढूळ पाणी प्यावे लागत आहे. तर 24 तास पाणी देऊ असे आश्वासन दिले होते, मात्र 5 दिवस आड पाणी पुरवठा केला जातो. तर जाणून घेऊया यवतमाळकरांच्या समस्या.
Yavatmal शहरासाठी अमृत योजनेचं काम जे आहे ते 2018मध्ये सुरू झालं होतं आणि 2018पासून आता 5-6 वर्ष झालेली आहे, तरी हे काम पूर्ण झालेलं नाही आहे. त्या टाकलेल्या पाईपलाईन कित्येकदा फुटलेली आहे. पाईपाची जे दर्जा आहे तो एकदम सुमार आहे, म्हणून पुष्कळदा ट्रायल करताना पाईपाचा स्फोट झालेला आहे. कित्येक शेतामध्ये पाणी घुसलेलं आहे आणि आम्हाला तर यवतमाळकरांना त्या पाण्याची आतुरतेने वाट पाहत होतो आम्ही, पण अजूनपर्यंत प्रत्येक यवतमाळकराला ते पाणी मिळालेलं नाही आहे. काही भागात मिळालं, तिथेसुद्धा गढूळ पाणी येत आहे, ते पिण्यायोग्य नाही आहे आणि वापरण्याजोगंसुद्धा नाही आहे. आणि या योजनेमध्ये राज्य सरकार आणि भारत सरकार दोघांचंही योगदान होतं, पण या दोघांचे योगदान असूनसुद्धा आज 6 वर्ष लोटूनसुद्धा ही योजना पूर्ण झाली नाही. आणि पाईप तर लिकेजेसचा प्रॉब्लेम एवढा मोठा आहे की कुठेही पाईपलाईनचं पाणी चालू केलं तर पाईपलाईन लिकेज होतच आहे. म्हणून आमची एकच इच्छा आहे की लवकरात लवकर हे लिकेज वगैरे दूर करून आम्हा यवतमाळकरांना चांगल्या पाणी पुरवण्यात यावं, हीच सर्वांना विनंती.
येत आहे अमृत योजनेतर्फे ते स्वच्छ नाही आहे आणि अस्वच्छ पाणी आणि आमचे सगळे कामं पाण्यावर डिपेंड असल्यामुळे व्यवस्थित पाणी नाही येत आहे. मागे जे लाईन टाकली होती मोठी, त्या म्हणजे त्याचा पुरवठा जो जो आहे तो 8-8 दिवस पाणी येत नाही. त्याच्यामुळं आम्हाला खूप समस्या, पाण्यामुळे खूप समस्या उद्भवत आहे. तर शासनाने आमच्या या गोष्टीची दखल द्यावी आणि आम्हाला पाणी व्यवस्थित आणि स्वच्छ पाण्याची सोय करावी, एवढीच आमची मागणी आहे.
आम्हा यवतमाळकरांसाठी अमृत योजना ही फारच जीवनावश्यक अशी योजना आहे. केंद्र आणि राज्य सरकारचा हा जो काही प्रकल्प आहे त्याची आम्ही सगळेजण खरं म्हणजे आतुरतेनं वाट पाहत होतो आणि सरकार आणि स्थानिक प्रशासनानं आम्हाला असं आश्वासन दिलं होतं की ही योजना साधारण एक वर्षातच पूर्णत्वास जाईल, पण त्याची वारंवार पालकमंत्री बदलल्यानंतर वारंवार त्याची डेडलाईन दिल्या गेली आणि ते डेडलाईन कधीच पाळणं प्रशासनाला किंवा शासनाला शक्य झालेलं नाही आहे. आणि खरं म्हणजे त्याचा खर्चसुद्धा अतोनात वाढलेला आहे. सुरुवातीला घोषित केलेला खर्च आणि आजचा खर्च हा फार मोठ्या प्रमाणात याच्यामध्ये तफावत निर्माण झालेली आहे. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे अजूनही म्हणावं तसं या योजनेचं पाणी यवतमाळच्या नागरिकांना मिळताना दिसत नाही.
ज्या ठिकाणी पाणी येत आहे ते फारच गढूळ मिळत आहे. आता पावसाळ्याचे दिवस आहे, आधीच रोगराईची सगळी शक्यता आणि धोका असताना ते गढूळ पाणी म्हणजे एक प्रकारे जीवघेणंच आहे आणि योजनेचं नाव अमृत असताना हे विष लोकांच्या गळी उतरवल्या जात आहे. याची कुठेतरी दखल घेतली पाहिजे.
आमचे जे नळाचा जो पुरवठा येते की नाही, ते खूप अस्वच्छ आहे, गढूळ पाणी आहे, पिण्याच्या लायक पण नाही आहे ते पाणी. आणि त्याच्यात मच्छर डास एवढे होते की म्हणजे 8-8 दिवसाला नळ येत नाही आणि 8-8 दिवसाला नळ आल्यावर मच्छर होते त्याच्यात तयार. तर मग ते डेंगू वगैरे, डेंगूचे पण मच्छर होतात त्याच्यात. तर मग आळ्या वगैरे, तर ते पिण्याची पण म्हणजे हे नाही आहे, पिऊ पण शकत नाही ते पाणी हे केल्याशिवाय, म्हणजे दुसरं पाणी विकत घेऊन प्यावं लागते. अशी परिस्थिती त्या पाण्याची झाली आहे यवतमाळमध्ये आपल्या.
दुर्दैव आहे यवतमाळकरांचं, कारण अमृत योजना ही म्हणजे कमीत कमी 1 ते 2 वर्षात पूर्ण व्हायला पाहिजे होती, परंतु आज 7 ते 8 वर्ष होत आहे तरीही अमृत योजना ही पूर्ण झालेली नाही आहे. आणि त्याच्यात वापरलेले जे पाईप आहे ते इतके निकृष्ट दर्जाचे आहे की त्यामुळं ते जागोजागी फुटतात आणि लोकांच्या घरापर्यंत ही गढूळ पाणी जात आहे. आज पूर्ण शहरामध्ये पाईपलाईन व्हायला पाहिजे होती, पण कोणत्याही प्रकारची पाईपलाईन ही काही लोकांपर्यंत पोचली नाही आहे. लोकांना पाण्याचा खूप त्रास सहन करावा लागत आहे. एवढ्या पावसाळ्यामध्ये सुद्धा प्रकल्प सगळे ओव्हरफ्लो होतात, पण काही भागामध्ये लोकांना अजूनही पिण्याचं पाणी व्यवस्थित मिळत नाही. हे आपल्यासाठी खूप घातक आहे आणि आतापर्यंत अमृत योजना यांनी करायला पाहिजे होती. आम्ही बरेच वेळा याचा निषेध केलेला आहे, पण सरकार ह्याच्यासाठी डोळेझाक करत आहे.
आपल्या यवतमाळला जो अमृत योजनेचा पाणीपुरवठा होतो तो अत्यंत पिण्यास योग्य नाही आहे. कलर त्याचा पिवळा आहे आणि त्याची दुर्गंधी येते आणि त्याचप्रमाणे तो 8-8 दिवसांनी होतो, ते पिण्यास योग्य नाही आहे. त्यामुळे तसं पाणी पिल्यामुळे आरोग्यास धोका आहे. त्यामुळे यांनी शासनाने याची नोंद घ्यावी.
2018पासून ही अमृत योजना सुरू झालेली आहे, पण या अमृत योजनेचा अजूनही कुणाला म्हणजे जास्त करून लाभ मिळालेला नाही आहे. जेणेकरून जी पाईपलाईन त्यांनी जे टाकली आहे ती अजून अपुरीच कार्याची पाईपलाईन बाकी आहे. त्याच्यामुळे काय झालेलं आहे ना की कुठेही पण त्याचे पाणी जे आहे ते अतिशय गढूळ आणि घाणेरडं पाणी येत आहे. त्याच्यामध्ये अळ्यासुद्धा होत आहे. ते आमच्यापर्यंत पोहोचेपर्यंत त्याचं ते पाणी अगदी पिवळं याच्यामध्ये येऊन राहिलेलं आहे आणि ते पिण्यायोग्य पण नाही आहे. त्यामुळे शासनाने त्याच्यात जास्तीत जास्त लक्ष देऊन हे काम पूर्ण करून घ्यावे हीच विनंती आहे.
अमृत पाणी पुरवठा योजनेतलं महत्त्वाचं काम होतं का 24/7, म्हणजे आम्हाला असं सांगण्यात आलं का बा तुमच्या घरी जे नळ राहील या नळाला 24 घंटे पाणी राहील. तुम्ही कधी उन्हाळ्यात नळ खोला पाणी येईल, पावसाळ्यात नळ खोला पाणी येईल, तुम्हाला पाणी साठवून ठेवायचं काम पडणार नाही, अशी ही अमृत योजना. पण 2018पर्यंत ही कंप्लीट होणं अपेक्षित होती, पण आज 2025मध्येही सुद्धा तुमच्या नळाला 8 दिवसातून, 4 दिवसातून, 5 दिवसातून, 2 दिवसाआड पाणी येते. म्हणजे जो मूळ उद्देश होता 24/7चा तो अजून कंप्लीट झाला नाही. आणि ठेकेदारांनी जे काम केलं अतिशय निकृष्ट दर्जाचं केलं. तुमच्या सगळ्याच्या लक्षात असेल का काम करतानाच म्हणजे टेस्टिंग करतानाच कितीदा हे पाईपलाईन फुटलेली आहे. मधल्या काळात आम्ही जेव्हा नगरसेवक होतो तेव्हा आम्ही त्यांना खूपदा सांगितलं का बा तुम्ही जी पाईपलाईन टाकत आहे या पाईपलाईन तुम्ही तुमच्या मनानं टाकत आहे काय नियमाप्रमाणे टाकत आहे. आणि इंजिनियरला जेव्हा आम्ही बोललो तेव्हा सांगितलं त्यांनी का बा हे काही रेकॉर्डवर नका घेऊ म्हणे, का बा आमच्या मनानं खूप साऱ्या गोष्टी होतच नाही आहे, कोण्या पद्धतीने ते फिटिंग करता समजत नाही. 15 दिवस झाले, एक महिना झाले, पाईप फुटत असतात. म्हणजे इतकी महाग जर समजा ही योजना आहे ती जर एवढी फुटत असेल तर मग काय परवडणार सरकारला? सरकार जो पैसा खर्च करत आहे हा जनतेचाच आहे आणि जनतेचा जर पैसा असा जर अपव्यय करत असेल तर मी या आपल्या माध्यमातून या सरकारचा निषेध करतो.
सरकारने अमृत योजना आणली, 7 ते 8 वर्ष झाली, पण ती अमृत योजना आतापर्यंत आमच्यापर्यंत पोहोचली नाही. आणि आमची एवढीच मागणी आहे की जे 24 तास तुम्ही पाणी पुरवठा करणार होते ते आम्हाला 24 तास भेटत नाही, 4 किंवा 8 दिवसानंतर भेटे. आणि 4 आणि 8 दिवसानंतर पाणी भेटल्यामुळं आमच्या आरोग्यासाठी ते हानिकारक आहे. का तर त्याच्यामध्ये डोक आणि अळ्या तयार होतात आणि ते पाणी आम्ही पिल्यामुळं आमच्या शरीरावर त्याचे दुष्परिणाम होतात. म्हणून आमची एवढीच मागणी आहे की कमीत कमी एक दिवस आड तरी आम्हाला पाणी देण्यात यावे.
आता तरी या अमृत योजनेचं काम प्रशासनाने लवकरात लवकर पूर्ण करून नागरिकांना पाणी पुरवठा सुरळीत करण्यात यावा अशी मागणी नागरिकांकडून होत आहे. दीपक शास्त्री, pudhari news, Yavatmal.